Welcome to Rashmi's Rasoi. आमच्या कोळी लोकांच्या हळदीला बनवलं जाणारं गोळीचं कालवण तुम्हाला पण बनवायचं आहे का? तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. घोळीचं कालवण बनवण्यासाठी आपण ही अर्धा किलो घोळीची मच्छी आणली आहे. तुम्ही बघू शकता किती फ्रेश आहे ती. नंतर 3 टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या चेचून घेतल्यात, 2 हिरव्या मिरच्या त्याचे 2-2 तुकडे करून घेतलेत आणि एक कांदा बारीक चिरून घेतलाय. एक मोठा टोमॅटो आहे त्याचे पण पीसेस करून घेतलेत. नंतर 1 चमचा हळद, 2 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. वाटण यूज करणार आहोत. सुकं खोबरं खिसून भाजून घेतलंय, आल्याचा तुकडा आणि लसणाच्या पाकळ्या पाणी न घालता हे बघा असं वाटण हे आपण तयार केलंय. 4 ते 5 कोकमाची टापं, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी थोडीशी कोथिंबीर यूज करणार आहोत. मच्छी जरी आपण कापून घेतली असेल, तुम्हाला सर्वांनाच माहिती असेल, हे बघा ह्या साईडला ही खवलं असतात, ती हाताने काढून घ्यायची आहे. सर्व मच्छीची खवलं मी काढून घेते आणि मग नंतर आपण ही मच्छी स्वच्छ धुवून घेणार आहोत. हे बघा मच्छीची सर्व खवलं आपण काढून घेतलीत आणि 2 ते 3 पाण्यात मच्छी व्यवस्थित धुवून घेतली आहे. हे बघा गॅसवर एक पातेलं मी गरम करत ठेवलंय, ह्यात आपण हे 3 टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल गरम झालंय, चेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आपण ह्या तेलावर ॲड करूया आणि ह्या ज्या हिरव्या मिरच्या आपण 2-2 भाग करून घेतलेत ते पण ॲड करणार आहोत. तेलावर थोडं परतून घ्यायचं आहे लसणाचा कलर चेंज होईपर्यंत. तुम्ही बघू शकता लसणाचा कलर चेंज झालाय. आता हा बारीक चिरलेला कांदा आहे तो ॲड करूया आणि तेलावर कांदा लो फ्लेम करून छान शिजवून घ्यायचा आहे. हे बघा आपला कांदा छान मऊ पडलाय. आता ह्यात आपण हळद ॲड करणार आहोत. नंतर हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, हा मसाला नसेल तर लाल मिरची पावडर आणि अर्धा चमचा गरम मसाला पण तुम्ही वापरू शकता. आता हळद आणि मसाला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. हे बघा छान मसाला शिजलाय आपला तेलामध्ये. आता हे जे वाटण आहे मोजलं तर अगदी 4च चमचे वाटण आपण घेतलंय, कारण का गोळीच्या मच्छीला जास्त आपण वाटण यूज करत नाही. आता हे वाटण पण तेलावर छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला. वाटण शिजवून झालं की ही मच्छी आपण ॲड करूया ह्याच्यात. तुम्हाला बघूनच कळत असेल का किती फ्रेश मच्छी आहे, म्हणजे अगदी बर्फीसारखा हा तुकडा दिसतोय बघा.
नंतर यात आपण टोमॅटो ॲड करणार आहोत. थोडंसं मिक्स करून घेऊया ह्याला तेलावरच. हे बघा, तेलावर छान आपण मिक्स करून घेतली म्हणजे ह्या मसाल्यामध्ये. आता ह्यात मी 2 ग्लास पाणी ॲड करणार आहे. एकदा पाणी ॲड केलं का मच्छी जास्त पळीनी असं मिक्स नाही करायची, कारण का गोळीची मच्छी एकदम सॉफ्ट असते, त्याचा खळला होऊ शकतो, म्हणजे ती तुटू शकते. आता ह्यात आपण कोकम ॲड करूया आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. अगदी अलगद हाताने पळीनी फक्त त्याला आपण असं हलवून घ्यायचं आहे. आता झाकण देऊन एक 8 ते 10 मिनिटासाठी उकळी आली की गॅसची फ्लेम लो करून 8 ते 10 मिनिटासाठी हे कालवण आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटच झालेत. हे बघा, आपल्या कालवणाला छान उकळी आली आहे. आता गॅसची फ्लेम मी लो करते आणि एक 7 ते 8 मिनिटासाठी ही मच्छी आपण शिजवून घेऊया. 7 ते 8 मिनिटं झाली आहेत. तुम्ही बघू शकता, हे बघा कालवणाला पण छान उकळी आली आहे आणि तुकड्या पण व्यवस्थित शिजल्यात. मी दाखवते तुम्हाला. हे बघा, अगदी व्यवस्थित आपली मच्छी ही शिजली गेली आहे. आता गॅसची फ्लेम मी हाय करते आणि थोडी कोथिंबीर ॲड करून ह्याला छानशी एक उकळी काढून घेऊया. तुम्ही बघू शकता कालवणाला आपल्या छान उकळी आली आहे हाय फ्लेमवर. आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करून हे कालवण आपण एका सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. तुम्ही बघू शकता सुंदर असं आपलं हे गोळीचं कालवण तयार झालंय. हे आता एका सर्विंग बोलमध्ये मी सर्व करून घेते. नॉर्मली हे कालवण आमच्या कोळी लोकांमध्ये सकाळी हळदीच्या वेळी, म्हणजे लग्नाची हळद असते ना, तेव्हा बनवलं जाते. तर तुम्हाला पण जर मी बनवलेलं हे गोळीच्या कालवणाची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की एकदा तरी आमच्या पद्धतीने हे कालवण घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेलं हे कालवण कसं झालंय ते. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या गोळीच्या कालवणाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.